शिरपूर तालुक्यातील लालमाती येथे विहीर ढासळून झालेल्या अपघातात पती पत्नी हे जागीच मृत्यू पावले, तर दोघांना वाचविण्यात यश आले आहे. ही घटना 17 जूनला दुपारी 1:30 वाजता घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार लालमाती शिवारात रेबा पांगव्या पावरा यांनी त्यांच्या शेतात बिरसा मुंडा योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेली विहीर गेल्या वर्षी बांधली होती. मात्र दिनांक 17 जूनला दुपारी शेतात काम करत असताना विहिरीतून आवाज आल्याने दोघांसह एक महिला व लहान मुलगा विहिरीजवळ गेले. विहिरीच्या आसपासची नवीन जमीन ढासळल्याने चौघेही ढिगाऱ्याखाली दाबले गेले. त्यातील संतुबाई भिकला पावरा व तेजस पावरा यांना वाचविण्यात यश मिळाले. बराच वेळ रेबा पांगव्या पांगरा वय वर्ष 60 व त्यांची पत्नी मीना रेबा पावरा वय वर्ष 55 हे ढिगाऱ्याखाली दाबले गेल्याने त्यांचा तपास लागत नव्हता. अखेर पोकलेन मशीनने मातीचा ढिगारा उचलून त्यातून दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. शिरपूरच्या रुग्णालयात उपजिल्हा उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह पाठविण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे सांगवी गावात शोक व्यक्त केला जात आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, शिरपूर.